ठरलं तर मग या मालिकेच्या तीस जुलैच्या भागामध्ये प्रिया नाटक करत सगळ्यांच्या समोर मी प्रतिमाची मुलगी आहे आणि हे सिद्ध करण्यासाठी आई आई मी तुला आता कुठे कुठे जाऊन देणार नाही, लहानपणापासून तुझ्या प्रेमाला मी मुकले आहे, आता तुला कोणत्याही प्रकारे मी माझ्याजवळून दूर देऊ देणार नाही असं म्हणत प्रिया प्रतिमाला मिठी मारून उगाच शहाणपणा करायचा प्रयत्न करत असते. पण प्रतिमाला प्रियाचा स्पर्श सुद्धा नकोसा वाटतो. धावत पळत प्रतिमा प्रियाचा हात झिडकारते आणि तिला तिथेच टाकून सायलीजवळ धावत जाऊन तिला मिठी मारते. आता प्रतिमाचं हे वागणं बघून सगळ्यांनाच थोडंसं आश्चर्य वाटतं की प्रतिमा असं का करत आहे आणि सगळेच जण प्रतिमाचं हे वागणं बघत बसतात. इकडे प्रिया विचार करते, आता हिला काय झालंय, मला नाटक पण नीटपणे ही करून देत नाहीये. आणि रविराजांना पण धक्का बसतो की किमान आपल्या मुलीचा स्पर्श तरी प्रतिमाला आठवायला पाहिजे होता. आणि आता सायलीकडे येऊन ती सायलीला मिठी मारते. सायली प्रतिमाला जवळ घेते. त्यावेळेला अस्मिता म्हणते, काय ग प्रतिमा आत्या, म्हणजे स्वतःच्या सख्या मुलीला तू जवळ न करता या सायलीच्या जवळ आलीस, स्वतःची सख्खी मुलगी तुला जवळ घेते आहे तर ते सोडून तू इकडे आलीस, मला तर काही कळतच नाही काय चाललंय ते हे सगळं. म्हणजे आता स्वतःच्या सख्या मुलीवरती विश्वास ठेवण्याच्या ऐवजी तू या मुलीवरती विश्वास ठेवतेस, गंमतच वाटते बरं मला. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रिया गडबडते, अरे बापरे, माझं सगळं सत्य तर समोर येणार नाही ना. तोपर्यंत रविराज म्हणतात, अगं प्रतिमा ही आपली तन्वी, म्हणजे तू तन्वीला नाही का ओळखलंस? म्हणजे कसं आहे ना, आधी लहान होती, तू लहानपणी पाहिली असशील तिला, पण आत्ता आत्ता आपली तन्वी खूप मोठी झाली, पण अगं तुझ्या प्रेमासाठी ती आसुसलेली आहे. आणि मग रविराज प्रियाला शांत करत असतात. तोपर्यंत इकडे आता सायली प्रतिमा आत्याला घेते आणि ती सांगते, आपण ना थोडंसं यांना वेळ देऊया रविराज सर, म्हणजे अचानकपणे अशा वेगळ्या वातावरणातून त्या इकडे आल्या, त्यांना सगळं अगदी एक्सेप्ट करेपर्यंत आपण त्यांच्या कलाने घेऊया. त्या खूप बावरल्यात, घाबरल्यात, भेदरल्यात, या सगळ्यामध्ये आपण त्यांना त्यांचा वेळ घेऊ देत आणि त्या वेळेनुसार आपण त्यांना मग एक एक गोष्टी आठवण्याचा किंवा समजावून देण्याचा प्रयत्न करूया. आत्ता सध्या घाई गडबडीमध्ये आपण जर का त्यांच्यावरती जबरदस्ती केली तर उगाचच त्यांना त्रास होईल. असं म्हणत इकडे आता सायली रविराजांना समजवत असते. रविराजांना समजवते आणि मी सध्या प्रतिमा आत्याला घेऊन वरती जाते आणि त्यांना शांत करते, थोडंसं समजावते आणि थोड्याशा नॉर्मलला त्या आल्या ना की आपण सगळेजण त्यांच्याशी बोलूया. असं म्हटल्यावरती विमल म्हणते, ताई तुम्ही सांगितले होतीत ना की वरची खोली तयार करायची, तर मी प्रतिमा आत्यांसाठी वरची खोली तयार केलेली आहे. मग सायली म्हणते, चला प्रतिमा आत्या आपण वरच्या रूममध्ये जाऊया. असं म्हणत सायली आता प्रतिमाला घेऊन वरती जाते. आता अर्जुन भरल्या डोळ्याने हे सगळं पाहत असतो. सायलीबद्दलचं प्रेम, सायलीबद्दलची माया ही अजूनही दाटून आलेली असते आणि आता तो भरल्या डोळ्याने पाहत असताना सायली मात्र प्रतिमाला घेऊन रूममध्ये येते. प्रतिमाला घेऊन रूममध्ये आल्यावरती प्रतिमा इकडे तिकडे असं सगळीकडे पाहत असते. सगळीकडे पाहत असताना मात्र आता प्रतिमाला काही आठवत नाहीये किंवा ती आठवण्याचा प्रयत्न करते आहे हे सायलीला जाणवतं. पण तोपर्यंत सायली तिला बेडवरती घेऊन येते. प्रतिमा आत्या तुम्ही बसा इथे असं म्हणत ती प्रतिमाला आता मात्र आपल्या जवळ घेते आणि ती प्रतिमाला आपल्या जवळ घेऊन शांत बसायला सांगते. आणि ती सांगते, खरं सांगू का तर तुम्हाला काहीही आठवत नाहीये हे खरं आहे, तुम्हाला काहीही आठवत नाहीये, पण पण या घरातली लोकं सगळी तुमची खूप प्रेम करतात, तुमच्यावरती तुमच्यावरती खूप माया करतात. तुम्ही आल्यामुळे त्यांना किती आनंद झालाय बघताय ना. म्हणजे तुमच्या मनाची तयारी नाहीये, तुम्हाला काही आठवत नाहीये हे सगळं मला कळतंय, पण तुमच्या मनाची तयारी होईपर्यंत तुमच्यावरती कुणी कुणी जबरदस्ती करणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः कम्फर्टेबल व्हा, मनाची तयारी होईल त्यावेळेला का होईना, पण या सगळ्यांच्या प्रेमाचा नक्कीच आपुलकीने स्वीकार करा, कारण हे तुमच्या प्रेमासाठी सगळेजण खूप आसुसलेले आहेत. तुम्ही बघितलं ना, तुमची एक भेट घेण्यासाठी, तुमची गळा भेट घेण्यासाठी आता इकडे पूर्णाजी इतक्या अस्वस्थ होत्या, त्या पूर्णाजीला तरी या सगळ्यामध्ये आता आनंद मिळालाच पाहिजे. तुम्ही वेळ घ्या, पण वेळ घेऊन सुद्धा या माणसांच्यात मिक्स होण्याचा प्रयत्न करा. असं म्हटल्यावर ती प्रतिमाच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि प्रतिमाला खूपच छान वाटतं. सायली म्हणते, ठीक आहे, तुम्ही थोडासा आराम करा, स्वतः विचार करा, काही आठवण्याचा प्रयत्न करा, मी खाली जाते आणि थोडंसं काम उरकून येते. असं म्हणत सायली आता खाली निघून जाते. सायली खाली निघून गेल्यावरती प्रतिमा रूममध्ये बसते आणि आता काही आठवते का किंवा बाकी सगळे विचार करत असते. तोपर्यंत सायली खाली येते. सायली खाली येते आणि त्याच वेळेला इकडे आता महिपत आपल्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा आपल्या बिझनेस पार्टनरला फोन करत असतो. तुम्ही काही काळजी करू नका, ज्या वेळेला आपल्याकडे कुणी पैसे टाकतं ना त्यावेळेला ते पैसे पाचपट होतात. आपला बिझनेसच असा आहे ना की एकदा पैसे टाकायचे आणि पाचपट करूनच मग ते पैसे सोडायचे. त्यामुळे आपल्याशी नाद नाही करायचा. एकदा का बिझनेस सुरू केला की आपण त्याच्यामध्ये अजिबात घाट्यात नसतो. असं म्हणत बोलता बोलता महिपत आता तिजोरी उघडून त्यातले काही महत्त्वाचे कागदपत्र काढून त्यातले क्लॉज वगैरे सांगण्याचा प्रयत्न करण्यासाठी आता तिजोरी उघडतो. तर तिजोरी उघडताच या लक्षात येतं की ह्याच्यामध्ये ठेवलेले नागराज शेठने दिलेले दागिने आणि अजून बरीचशी कॅश आणि अजून बऱ्याचशा गोष्टी गायब आहेत. आणि मग तो आवाज देतो, साक्षी साक्षी इकडे ये. त्याला असं वाटतं की साक्षीने त्या वस्तू इकडून तिकडे उचलून ठेवल्या असतील म्हणून साक्षीला विचारण्यासाठी महिपत साक्षीला बोलवतो. साक्षी धावत पळत येते, बाबा काय झालं? यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, हे बघ अगं साक्षी एक काम कर, इथे आपल्या ना दागिने होते महिपत शेठने दिलेले, महिपत शेठचे दागिने, हे दागिने मात्र आता कुठे गेले? साक्षी म्हणते, अण्णा अहो तुम्हीच कुठेतरी ठेवले असतील ना डाव्या उजव्या हाताने. अण्णा म्हणतात, नाही नाही, मी तुला सांगतोय ना की या सगळ्यामध्ये ते दागिने मी नाही ठेवले, कुठेतरी दागिने गेलेत, मग हे आपण एवढे पैसे देऊन सिक्युरिटी गार्ड ठेवतो, हे काय कामाचे? मला तर ह्या गार्डचं कामच काही कळत नाहीये. म्हणजे आपण यांना इतके पैसे द्यायचे आणि यांनी आपल्या घरावरती पहारा ठेवायच्या ऐवजी आपल्या घरात येऊन आता लोकांनी चोऱ्या करून जायच्या. दोघांनाही जबरदस्त धक्का बसतो. त्यावरती साक्षी म्हणते, अण्णा अजून यातल्या काही गोष्टी गेल्यात का? यावरती महिपत म्हणतो, हो बऱ्याच गोष्टी गेल्यात, कळतंय का तुला? फक्त दागिने नाही ते प्रतिमाचे अजून पण बऱ्याचशा गोष्टी गेल्यात. मग तो सिक्युरिटी गार्डला बोलवतो. सिक्युरिटी गार्ड आल्यावरती महिपत चिडतो आणि काय चाललंय काय तुमचं, म्हणजे इथे कुणाच्या भरोशावरती मग मी घर सोडून जायचं? घरामध्ये कुणीतरी येऊन तिजोरी उघडून तिजोरीतनं सगळं पैसे काढून नेतं आणि तुम्ही काय झोपा काढता, काय कामाचे तुम्ही, असं म्हणत चिडलेला महिपती बदडून बदडून त्या आता सिक्युरिटी गार्डची अगदी हालत खराब करतो. साक्षी थांबवते, अण्णा मरेल तो, काय करताय? अण्णा म्हणतात मरू दे, त्याला तीच शिक्षा द्यायला पाहिजे, असं म्हणत अण्णा पण चिडलेले असतात. साक्षी त्यांना शांत करते आणि अण्णा आपण बघूया कुठे गेलेत ते सगळे दागिने, तुम्ही असा अतताईपणा करू नका जेणेकरून उगाचच काहीतरी गोष्टी बिघडतील, असं म्हणत साक्षी आता महिपतला शांत करते. तोपर्यंत इकडे आता सायली प्रतिमाला रूममध्ये शांत करून बाहेर येत असते. तोपर्यंत अर्जुन तिला अडवतो. मिसेस सायली, खरंच खरंच मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सायली म्हणते, बोला ना सर. यावरती अर्जुन म्हणतो, मला तुमची माफी मागायची आहे. तुमची माफी मागून मला ना या सगळ्यामध्ये मी किती चुकलो हे समजलेलं आहे. सायली म्हणते, सर असं काय बोलताय? यावरती अर्जुन म्हणतो, मग तुम्ही मला अलिबागला आपल्या जीवाच्या आकांताने बोलून सांगत होतात की त्या प्रतिमा आत्या होत्या, प्रतिमा आत्या होत्या, पण मी तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही, सॉरी खरंच, असं म्हणत अर्जुन कान पकडून सायलीला सॉरी म्हणतो आणि तो म्हणतो, इतकंच नाही तर तुम्ही अलिबागला गेला होतात म्हणून मी तुमच्यावरती खूप खूप चिडलो होतो आणि त्यामुळे त्यामुळे खरंच सॉरी, मला माफ करा, असं म्हणत अर्जुन दोनदा माफी मागतो. यावरती सायली म्हणते, सर तुमचं चिडणं स्वाभाविकच होतं, तुम्हाला कुठे माहिती होतं प्रतिमा आत्यांना शोधायला गेले? अर्जुन म्हणतो, हो पण त्यावेळेला आधी जेव्हा तुम्ही सांगत होतात तेव्हा तरी मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला हवा होता आणि खरंच खूप खूप thank you, म्हणजे तुम्ही आज या घरासाठी जे काही केलेत ना तितके तुमचे आभार मानावे तितके कमी आहेत. या घराचा हरवलेला आनंद, या घराची हरवलेली शांतता तुम्ही परत आणलेत. पूर्णाजीच्या चेहऱ्यावरती इतका आनंद मी याआधी कधी कधी पाहिला नव्हता, खरंच खूप खूप thank you. यावरती आता सायली सांगते, हो प्रतिमा त्या परत तर आल्यात पण त्या जरा बुजल्यात ना, त्यामुळे आपण त्यांना वेळ द्यायला पाहिजे. मी त्यांना कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मला खात्री आहे की त्या नक्की कम्फर्टेबल होतील आणि आपल्या सगळ्यांशी मिक्सअप होतील. आणि खरं सांगू का, तुम्ही माझे उपकार मानू नका, खरं तर पूर्णाजींचे पूर्णाजींचे चांगले कर्म आहेत, पूर्णाजींचं प्रेमच आहे जे प्रतिमा आत्याला इथपर्यंत घेऊन आलेलं आहे, नाहीतर इतक्या वर्षानंतर प्रतिमा आत्या आपल्याला सापडणं हे म्हणजे महाकठीण काम आहे. अर्जुन म्हणतो, नाही नाही, पण तुम्ही या घरासाठी इतकं जे करताय ना त्यामुळे खरंच खरंच मला ना खूप आनंद होतोय. सायली म्हणते, सर या घरासाठी काय की माझ्या माणसांसाठी मी हे सगळं करते आहे.
ही सगळी माझी माणसं आहेत, त्यांच्यासाठी हे मी करते. यावरती अर्जुन म्हणतो आणि ही माणसं नेहमी तुमचीच राहणार आहेत असं म्हणत आता मात्र अर्जुन पटकन एखादं वाक्य बोलतो आणि त्याला कळतं आपण काहीतरी गडबड केले आणि हे बोलणं चालू असताना तिकडे प्रिया येते. प्रिया आल्यावरती अर्जुन विषय बदलतो आणि मी फक्त तुझ्याशी प्रतिमा आत्याबद्दल बोलायला आलो होतो, बाकी मला तुझ्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नाही असा एकदम सूर पण बदलतो, आवाज पण बदलतो आणि अर्जुन एकदम रागारागात बोलायला लागतो. सायलीला कळत नाही काय झालं, आतापर्यंत मधुरपणे बोलणारा अर्जुन अचानकपणे का चिडला आणि ती आजूबाजूला पाहते तर तिला प्रिया दिसते. प्रियाला पाहिल्यावरती आता मात्र इकडे सायलीचं डोकं सणकतं आणि त्यावरती अर्जुन म्हणतो तन्वी तू आलीस? यावरती प्रिया म्हणते हो अर्जुन, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. आता प्रिया असं म्हटल्यावरती सायली चिडते, रागारागात निघून जाते. अर्जुनला समजतच नाही म्हणजे यांना चिडायला काय झालंय. आता प्रिया इकडे आली, हे सगळं नाटक आहे हे ह्यांना माहिती आहे, तरी पण ह्या चिडून गेल्या, खरंच मला यांचं काही कळतच नाहीये असं म्हणत अर्जुन थोडासा बुचकळ्यात पडतो. तोपर्यंत सगळेच जण आता खाली बसलेले असतात आणि प्रतिमाचा विषय निघतो. सगळ्याच जणांना प्रतिमाची स्मृती कशी गेली किंवा प्रतिमाला काही बोलता येत नाहीये हे सगळं सगळं आठवून आता असतं. तोपर्यंत आता पूर्णाजी म्हणते काहीच कळत नाहीये की प्रतिमाला काही का आठवत नाहीये. तोपर्यंत नागराज एक वाक्य बोलतो, पण नक्की का नक्की का प्रतिमा वहिनींना काही आठवत नाहीये. आता नागराजच्या या वाक्यामुळे सगळ्यांना जरा धक्का बसतो, म्हणजे हा असं का बोलतोय निगेटिव्हली. तोपर्यंत नागराजला कळतं की आपण काहीतरी माती खाल्ले. मग नागराज म्हणतो नाही नाही, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, काही केसेसमध्ये कसं होतं की एखाद्याची स्मृती जाते पुन्हा येते पुन्हा जाते, मग तसं काही नाहीये ना असं म्हणत नागराज विषय सावरतो. यावरती प्रताप म्हणतो नाही तसं काही आपल्याला कळतच नाहीये, आल्यापासून ती भेदरलेली आहे ना, आल्यापासून ती भांबावलेली आहे, कोणाशी काही नीट बोलतच नाही, फक्त सायलीच्या मागे लपते आहे आणि त्यामुळे अजूनही तिचा काही आपल्याला अंदाज घेता येत नाहीये. बघूया काही दिवसामध्ये आपण घेऊया तिचा अंदाज असं म्हणत प्रताप आता समजवत असतो. तोपर्यंत इकडे सुमन विचार करते प्रतिमा वहिनी सापडल्यात पण त्या बोलायला लागल्या पाहिजेत. तर रविराज म्हणतात हे बघा काहीही असू दे, तिला मागचं आठवू दे नको, ती नाही बोलत आहे नको, माझ्यासाठी त्या गोष्टी महत्वाच्या नाहीच आहेत, माझ्यासाठी फक्त प्रतिमा माझ्या आयुष्यात परत आलेली आहे, प्रतिमा आपल्याला सुखरूप भेटलेली आहे, यापेक्षा दुसरं कोणतंही महत्वाचं सत्य नाही आहे. बाकी कोणतीही संकट आली तरी फक्त प्रतिमा आपल्यासोबत आहे, आपल्यासोबत जिवंत आहे, यासारखं दुसरं सत्य नाही असं म्हणत रविराज आहे त्या कंडिशनमध्ये प्रतिमाला एक्सेप्ट करून देवाचे आभार मानत असतात. यावरती मग मात्र इकडे पूर्णाजी म्हणते खरंच आहे, सायलीची कृपा आहे, सायली तिकडे गेली, देवळामध्ये तिला काही सापडली प्रतिमा आणि खरंच ती इकडे घेऊन आली. सायलीचे भाग्य थोर म्हणून प्रतिमा तिला दिसली आणि तिचं लक्ष नीट म्हणून तिने प्रतिमाला ओळखलं असं म्हणत पूर्णाजी सायलीचं कौतुक करत असते. तोपर्यंत इकडे आता प्रिया म्हणते पूर्णाई तुला माहितीये का मी सुद्धा आता आईच्या जवळ राहणार, आईला जुन्या गोष्टी सांगणार, तिला सगळं सगळं ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि ना मग आईला सगळं आठवेल, कारण शेवटी मी तिची मुलगी आहे ना. असं म्हटल्यावरती आता सगळेजण प्रियाकडे पाहतात, पूर्णाजी सुद्धा हसून पाहते, पण तोपर्यंत आता सायली म्हणते तन्वी अगं नको, म्हणजे अजूनही त्यानं या सगळ्यातून बाहेर नाही पडलेले आहेत, या सगळ्यातून बाहेर पडायला त्यांना थोडा वेळ देऊया, त्या थोड्याशी आपल्याशी मिक्सअप होण्यासाठी आपण त्यांना वेळ देऊ, त्यांच्या मनाची तयारी होऊ दे, आत्ता त्यांच्या मनाची तयारी नाहीये ना, मग उगाच आपण त्यांच्यावरती फोर्स केला तर त्यांना त्रास होईल. आता प्रिया नाटक करायचा एकही चान्स सोडत नाही आणि पूर्णाजी बघितलंस का, हिला परिस्थितीचं गांभीर्यच कळत नाहीये, म्हणजे माझ्या आईला मी बोलू नको का, मी माझ्यासाठी आणि माझ्या बाबांसाठी माझी आई किती महत्वाची आहे हे हिला माहिती आहे ना, मग माझ्या आईला भेटायला मला हिची परवानगी लागणार का आता? हिला परिस्थितीचं अजिबात गांभीर्य कळत नाही. यावरती पूर्णाजी प्रियाकडे बघते आणि हो ग हो, परिस्थितीचं गांभीर्य कळतच नाही. सायलीला वाटतं असं काय बोलतायत पूर्णाई, मी तर काही चुकीचं बोलले नाही, प्रतिमा त्याला वेळ द्यायला पाहिजे इतकंच बोलले. पूर्णाई म्हणते हो ग हो, परिस्थितीचं गांभीर्य नाही, पण तिला नाही ग, तुला. अगं ती म्हणते ते बरोबर आहे, तुझी आई असते सुद्धा तरी सुद्धा तिला तिची काळजी वाटते, तिला वाटते की प्रतिमाला त्रास होऊ नये, तुला का असं वाटत नाहीये, तू का आतताईपणा करतेस? यावरती रविराज प्रियाची बाजू घेत म्हणतात नाही पूर्णाई, म्हणजे तिला एक्साइटमेंट आहे ना, इतक्या दिवसानंतर प्रतिमा परत आले, तिला ते प्रेम वाटतं ना, आणि त्यामुळे ती हे सगळं बोलत आहे. यावरती पूर्णाजी म्हणते हो प्रेम तर आहे, म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून आपल्या प्रेमाने प्रतिमाला जिंकायचं आहे, प्रतिमाची स्मृती परत आणायची आहे आणि हे सगळं करताना तिला दुखवायचं नाही हे सुद्धा तितकंच खरं. असं म्हणत पूर्णाजी आता सगळं बोलत असते आणि त्यावरती सगळेजण खूप खुश होतात. आणि तेव्हा आता अर्जुन बोल प्रतिमात्याची स्मृती परत येण्यासाठी आपण काय काय करायला पाहिजे? त्यावरती पूर्णाजी म्हणते हो आपण विचार करायला पाहिजे. सायली म्हणते कसं आहे ना, आपण या सगळ्यामध्ये आधी त्या जसं त्यांचं रुटीन या घरातलं होतं ना तसं वागूया, म्हणजे कसं आहे त्या सगळ्यांनी त्यांचं मन सुखावेल, त्यांचं मन सुखावेल आणि त्यामुळे त्या खुश होतील. यावरती आता मात्र इकडे पूर्णाजी म्हणते बरोबर आहे, म्हणजे आपण ख-, सगळ्यांनी खरं तर आता तिला जे काही आवडेल ना पहिल्यापासून ते सगळं करूया. यावरती अर्जुन म्हणतो हो आधी तर आपण सगळ्यांनी होप सोडल्या होत्या, पण आता प्रतिमा त्या परत आल्यामुळे तिच्या मनाप्रमाणे सगळं करूया. यावरती पूर्णाजी म्हणते आपण ना आपण सकाळी रोज उठून पूजा करूया, प्रतिमाला सकाळी रोज उठलं ना की पहिले पूजा लागायची, त्यामुळे आपण सकाळी उठलो की पूजा करायची. यावरती आता इकडे अस्मिता म्हणते पण ती तिकडे होती ना अलिबागला, मग तिकडे तिच्या सवयी बदलल्या नसतील का? यावरती सायली म्हणते त्यांच्या सवयी बदलल्या असतील, तिकडे त्यांनी खूप हालाखीत दिवस काढले असतील, आपल्याला माहीत पण नाहीये काय खात असतील, काय बोलत असतील किंवा काय करत असतील हे आपल्याला खरंच काही माहीत नाहीये. पण पण तरी सुद्धा आपण एक प्रयत्न करायचा आहे की या प्रयत्नामुळे प्रतिमात्याला आधीचं वातावरण आठवेल आणि अलिबागला किंवा बाकी कुठे राहत असताना त्यांना झालेला सगळा त्रास त्या विसरून जातील.
पूर्णाजी म्हणते, हो, माझ्या लेकीने एकवीस वर्ष जो वनवास काढलाय तो सगळा वनवास मला आता धुवून काढायचा आहे. असं म्हणत ठरतं की दुसऱ्या दिवशी पूजा करण्यापासून ते सगळं सगळं रुटीन प्रतिमा या घरामध्ये होती तेव्हा जसं व्हायचं तसंच्या तसं या घरातलं रुटीन व्हायला पाहिजे. पूर्णाजी म्हणते, मग आपण सगळ्यांनी मिळून कामाला लागूया. सकाळी पूजा, नंतर प्रतिमासारखंच नाश्ता, हे सगळं रुटीन फॉलो करायचं. यावरती कल्पना म्हणते, पण पूर्णाई मला असं वाटते की प्रतिमाला हे सगळं करताना त्रास तर नाही ना होणार, कारण तिचं इतक्या वर्षाचं रुटीन बदललंय. यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, मी न माझ्या आईची सगळी काळजी घेईन. तिला काय खायला आवडतं, तिला काय खायला आवडत नाही, सगळं खाणं पिणं मी बघेन. माझ्याकडे जबाबदारी लागली, शेवटी माझी आई आहे ना, माझ्या आईची जबाबदारी माझ्याकडे, मी तिचं खाणं पिणं बघेन. त्यावरती मग मात्र इकडे चैतन्य म्हणतो, नाही नाही तन्वी, तू असे घाई करू नकोस, कारण ना प्रतिमा त्या बाकी कुणाच्याही जवळ जात नाहीये, ती बुजलेली आहे, कुणाशी बोलायला मागत नाहीये, फक्त ती सायली वहिनीसोबतच बोलते, सायली वहिनीच ऐकते आणि बघितलं ना आपण काहीही झालं तरी सायली वहिनीच्याच पाठीशी जाते. त्यामुळे मला असं वाटते की आपण प्रतिमा आत्याची जबाबदारी सायली वहिनीवरती सोपवूया. मला वाटते की यामध्ये सायली वहिनीपेक्षा चांगलं प्रतिमा आत्यांना कोणीही समजू शकणार नाही, कुणीही समजून घेऊ शकणार नाही आणि कुणीही समजवू शकणार नाही. त्यामुळे आपण सायली वहिनींवरती ही जबाबदारी सोपवून मोकळं होऊया का, असं मला तरी वाटतं. रविराज म्हणतात, हो, मला पण ही गोष्ट पटलेली आहे, सायली प्रतिमाला बरोबरपणे हँडल करेल. असं फायनली निर्णय होतो की प्रियाकडे नाही तर प्रतिमाला सायलीकडे सोपवायचं आणि सगळे निश्चिंत होतात. सायलीच्या हातामध्ये प्रतिमा सुखरूप आहे याची सगळ्यांना खात्री होते आणि सायली पण या खात्रीला जागते. आता प्रतिमाची रूम जी तयार केलेली असते, सायली त्याच रूममध्ये येते. त्या रूममध्ये आल्यावरती सायली आता प्रतिमात्याचं डोकं आपल्या मांडीवरती घेते आणि आता गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, आज माझ्या पाडसाला झोप काग येत नाही, असे छानपैकी अंगाई गात प्रतिमाच्या डोक्यावरती हात फिरवत सायली आता कौतुकाने सगळं म्हणत असते आणि प्रतिमा शांतपणे झोपी जाते. आतापर्यंत भेदरलेली बावरलेली प्रतिमा शांतपणे सायलीच्या मांडीत झोपी गेलेली बघून सगळ्यांना आनंद होतो. सगळेजण हे मनोहरी दृश्य पाहत असतात. आईची मांडी तर सायलीला काही मिळाली नाही, पण आईला आपल्या मांडीत घेऊन झोपवायचं भाग्य मिळालेलं असतं आणि पूर्णाजी भरल्या डोळ्याने हे पाहत असते. रविराजांना भरून येतं, पण इकडे प्रियालाही धोक्याची घंटा वाटते. पण सायलीला एका पॉइंटला प्रतिमा आत्याला आपल्या मांडीवर झोपवताना काहीतरी वेगळं फिलिंग येत असतं. आता हे तिच्या आईचं फिलिंग आहे, हे तिला कसं समजणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.